कोलंबी मसाला 250, कोलंबी फ्राय. तर ही चिकनची पोपटी आहे. हो, तर मित्रांनो इथं 2 चटणी घेतल्या 40 रुपयाला, पण खूप फ्लेवर्स आहेत. तर रिजनेबल प्राईस आहे ना ताई याची. हे नमस्कार मित्रांनो, welcome back. पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी sani Shigwan. तर परेल येथे कामगार मैदानात आलो आहे. तर फूड फेस्टिवल बघला आहे कोकणमधील, तर आज त्याच्या निमित्त आलो आहे. तर आज अक्षरशः प्रत्यक्षात आम्हाला भेटतंय डबल बारी बघायला. तर बघूया आतमध्ये कसं काय आहे ते. आणि असं काही एंट्री पॉईंट आहे, विठ्ठल चव्हाण प्रतिष्ठान. तर चला बघूया आतमध्ये कसं कसं आहे ते. आणि समोरच लागलं आहे. तर आज माझ्यासोबत आहे आदित्य. तर कामावरून आत्ता सुटलं आहे आणि आलो आहे. तर आणि आज आहे हे बघा, हे फंक्शन आहेत 24. तर आज इकडे आलो आणि हे बघा, हे तारखेनुसार काय काय इथे आहेत ते. तर आज आहे 7 तारीख, तर आज आहे डबल बागी. आणि हे टोटली 3 तारखेला चालू आहे, 3 ते 12 तारखेपर्यंत आहे तिकडे फंक्शन. काय काय होणार आहे ते बघा. 8 तारखेला काराओके, 9 तारखेला नृत्य स्पर्धा, 10 तारखेला मंगळागौर आहे, 11ला दशावतार आणि 12ला आहे पाककला स्पर्धा. ओके, तर हे असं काही आहेत.
मस्त फॅमिली पंजाब
मस्त पंजाब <laughs> म्हणजे हे स्पॉन्सर आहेत, एवढे काही खाली नावं दिले ते स्पॉन्सर आहेत. तर आज बघूया डबल बाग आहे आणि असं काही एंट्री पॉईंट आहे बघा, मस्त आहे की सेल्फी काढायला चांगला. आणि गर्दी बघू शकता त्या बाजूला. तर चला मग आज काय 24 जानेवारीपासून महाराष्ट्र प्रदर्शन मिशन अयोध्या, तर 24 जानेवारीला आहे.
मिशन अयोध्या.
तर चला मग पहिला स्टॉल आपल्याला भेटतो इकडे, HM मुखवास. ओके, हे लहान पोरांसाठी आहे एक्झॅक्टली.
चला, खायची आहे ते.
Okay, strawberry. Okay, आणि हे काय पेपेटी.
खायचं आहे.
ओके, याच्या खाली काय आहे दाखवू शकता?
हे खायचं आहे. हा,
ओपन करून दाखवा. होतं ओपन?
ओपन होतो तर मुलं खाणार काय?
ते कितीला आहे?
हे 150 रुपये. याच्यात वाघ काढायचा, गोळ्या खायच्या.
अच्छा, वाघात गोळ्या ठेवलेल्या.
ओके, हो, एक इकडं गोल्यात.
तुम्हाला घ्यायचं कलाकंद घ्या, प्युअर दुधाचं आहे.
आणि ते जेम्स पण आहेत.
120.
हे कितीला बोललात काका?
हे 150 रुपये.
150 रुपयाला प्रत्येक सर्व टॉयस 150 रुपयाला आहे.
हा, हे सगळं 150 रुपये
आणि फॅन पण आहे ना काहीतरी तुमच्याकडे, मी बघितलेलं.
आहे ना. हा बघा, आहे काय नाही.
ओके,
लाईट आहे.
ओके, लाईट पेरते, सही आहे.
लाईट आहे, हा एक आहे.
ओके, याची 150 रुपये कम्प्लिटली.
बरोबर. हे 150 रुपये, हे 100 रुपये, हे 100 रुपये, हे इथून 50 रुपये, हे 50 रुपये.
ओके, ही 100ला आहे.
हा, हे 100ला.
तर असे खूप सारे स्टॉल आहेत. kokan mart retail दरात आणि होलसेलमध्ये वाटतं मालवणी खाजा. तर 5 मिनिटात टी शर्ट इथं प्रिंट होत आहे, तुम्हाला जी पाहिजे ती प्रिंट. किती रुपये? 350 कॉटन. ओके, 350 कॉटन आहे.
जळतात मेलं.
कॉटनचे 350, कॉटन 350, पॉलिस्टरचे 200.
जलते सुंदर आहे. चल
350 कॉटन आहे, पॉलिस्टर 200.
ताई, ऑनलाईन वगैरे होता ऑर्डर्स?
हां, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
ओके ओके, हा नंबर आहे. ठीक आहे, तोच आहे ना बॅनरला आहे तो वरती?
हां, तोच आहे.
ठीक आहे.
नाश्ता करून टाकीन ते बघ.
<laughs>
नेव्ही ब्लू आहे कॉटनमध्ये.
चल, तर मस्त आहे की असे कोकणातले स्टॉल आहेत इकडे तिकडे. आणि आपले हे फेस्टिवलमध्ये नेहमीचा स्टॉल आपला लोणचा.
घ्यायचं लोणचं गावचा.
लोणचा मी नाही हेच लोणचं. हां, ते इथं काही अशी भांडी आहेत, घरगुती आयटम्स सर्व काही 100 ते 150 रुपयामध्ये. 30 रुपयाला पण आहेत. 30 रुपयाला काय आहे बाबा? ओ, फ्रूट्स कटिंग करण्यासाठी आहे. हे बघा, चॉपर आहे असे 30 रुपयावर. 30 रुपयात चॉपर.
हे मग 150 काय आहे?
काय
180 काय? हे 150 काय?
नको, बायको मागल डोक्यात. <laughs> असा आयटम नको द्यायला आता बायकाला.
नको नको,
<laughs> चला पुढे जाऊया.
200 रुपये काय पतला है, टूट जाएगा.
तर असे काही स्टॉल आहेत घरगुती आयटम 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे. 30, 50, 50 रुपये बॉटल बघ नाईसची. अस्सल खा अस्सल.
एक कोल्हापुरी ठेचा घ्यायचा यार.
तर मित्रांनो इथं 2 चटणी घेतल्या 40 रुपयाला, 50 रुपये MRP आहे, 40 रुपयाला पडेल आपल्याला. आणि इथे काही कोणतेही मसाले घेतले 100चे 4. चला
बाबा जाधव.
ब्रँड आहे बाबा. तुमचं ऑनलाईन आहे की असं ऑफलाईन आहे? ऑनलाईन आहे, ॲमेझॉन होती. मी मित्रांनो साधना फूड्स बघायला इथं स्टॉल आहे एक. आपली लहानपणीची एक छोटी आठवण आहे बघा, बिस्किट्स आणि वेगवेगळे असे फ्लेवर्स आहेत. आणि पापड तर यांच्याकडे खूप फ्लेवर्स आहेत.
तर रिजनेबल प्राईज आहे ना ताई? याची किती प्राईज आहे?
60ला एक आहे, 100ला दोन आहे.
60ला एक, 100ला दोन. आणि बिस्किट 50ला, 50ला पॅकेट आहे. ओके,
किती दिवस आता चालू आहे?
12 तारीखपर्यंत आहे.
12 तारीख लास्ट आहे. ओके ठीक आहे. तर आम्ही घेतले इथं शॉपिंग केले, बिस्किटांचे पॅकेट घेतले.
हे दोन पॅकेट घेतले.
तर ठीक आहे, thank you ताई. तर सावंतवाडीमधला टॉय सेंटर आहे.
सावंतवाडी.
हां, तर मित्रांनो असे काही लेडीजसाठी स्टॉल लागले, नेकलेस वगैरे. आणि इथं 100 रुपयाला किचन, कोणताही किचन घ्या 100 रुपये, सेल सेल सेल. आणि टॉयस. आदित्य चाललाय, आदित्यला भूक लागली वाटतं.
100 रुपये, 100 रुपये.
हा 100 का तो 100? सेल, तो पण सेल, 100 टॉय. ओके. आईला पण दीदीला तिकडे महाग पडला, दीदीने 180ला घेतलेला जीवदानी, 180.
किती? 180.
दीदी 100 रुपये, ये लवकर घ्यायला <laughs> किचन. तर मित्रांनो रायगडची चविष्ट पोपटी, ज्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय, जायचं जायचं करायचं करायचं आणि ते होत नाही, पण इकडे ती सोय आपल्यासाठी करून दिली आहे. रायगडची चविष्ट पोपटी भक्ती स्वयं सहाय्यता महिला समूह यांच्याकडून रायगडची पोपटी. तर इथं असं काही स्टॉल आहे.
घेतोय घेतोय.
काय पार्सल भेटते पोपटी?
तुझ्या बायकोला हा पार्सल भेटते.
ओके, कसं काय
150 काहीतरी आहे.
कुठे? त्यानं प्राईस काढली, नॉनव्हेजचे 200 आहेत आणि 150 रुपये व्हेज. आणि बाबूनी काय तर बाबूला दिसलं आहे. हो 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 हो, फिश सिंधुदुर्ग. हो, तर मित्रांनो सिंधुदुर्गाचा मेवा 300 रुपये प्लेट, कोलंबी मसाला 250, कोलंबी फ्राय 250, मटण वगैरे सगळं.
इकडं बघ, 300 रुपये प्लेट.
आणि सुरमई थाली 350. बाब्या जेवून जाऊया काय?
हा.
तर मित्रांनो खानदेश खाद्य संस्कृती, पिठल्याचा ठेचा, भाकरी वगैरे सर्व काही इकडे भेटेल. पुरणपोळी, पापड, थालीपीठ पण इथं अवेलेबल आहे बघा. तर मित्रांनो बालनगरी इथे आहे, तर बघून या कसं काय ते. किड झोन आमच्या इथं आहे बाबू. तर बाबूला आता बसवणार आहे आकाश पाळण्यात. बाबू बाबू हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर <laughs> हेलिकॉप्टर आहे.
मला ह्याच्यात बसायचं.
मामाच्या गावाला जाऊया, झुकझुक गाडी.
तर आज कसं मधला डे आहे ना, मंगळवार आहे, त्यामुळे गर्दी नाही आहे. बाकी सॅटर्डे संडे बाबा बघाय नको, मग खूप गर्दी होईल इकडे.
संडेला गर्दी नाही.
2 3 4 30. आणि इकडून हा जो काही पाठचा पोर्शन बघताय तो 50 रुपये असा आहे. तर हे बघा आकाश पाळणा जोरात फिरतोय. हो, बाबूला जत्रा फिरवून आणले, आकाश पाळणं बसवलं नाही कारण त्याच्या वजनाचं नाही आहे. आणि इथं आर्टिस्ट आहेत 150 रुपये कलरमध्ये आणि ब्लॅक अँड व्हाईटमध्ये 100 रुपये. कार्टून आर्टिस्ट 100 रुपये ब्लॅक अँड व्हाईट आहेत आणि कलरमध्ये आहे 150 रुपये. चला बाबूला विचारलं आपण काढूया का दोघं, पण बाबा बोलतो नको, त्याचा काला कलर संपेल <laughs> म्हणून बाबू बोलतो नको त्याचा काला कलर.
धा दा दा धा टिटका तगा तिगन धा दा दा धा टिटका तगा तिगन धा दा दा धा टिटका तुन तुन ना टिटता धा दिन धा कड धा दिन धा का टिटता दिन धा का टिट धा दिन धा धा दिन धा का टिटता धूम टिटता धूम दा का टिटता धूम दा.
हे काय कॅमेरा लावले, हे काय स्टँडला त्यांची राहायचे
जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम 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 जय राम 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 जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी.
जवळून जाऊ. तर मित्रांनो भूक लागली, आता काहीतरी खाऊया. म्हणजे जेवायसारखं नाही खायचं आहे, काहीतरी नॉर्मली खायचं आहे.
पोट खाली आलंय माझा.
आणि पोपटीची आम्ही ऑर्डर दिले, एक व्हेज, सॉरी व्हेज मी दिले, नॉनव्हेजवाला हा आहे.
नॉनव्हेज
तर बघूया कशी काय टेस्ट आहे ती नक्की तुम्हाला सांगेन. आणि आता काहीतरी खाऊया थोडंफार, आलोय त्या.
तेच खाली आहे व्हेजचं, बाकी सगळं नॉनव्हेज आहे.
तर इकडे फास्ट फूड आहे, फूड कांदा मंचुरियन कॉर्नर, तर इथे खाऊया, तेच खाऊया. बाकी फुल आहे, बाकी नॉनव्हेज आहे मोस्ट ऑफ, पाणीपुरी वगैरे आपण डेली खातो. तर चला मग खाऊन घेऊया. बघा काय खातोय, कढई मंचुरियन. आणि मी पण कढई मंचुरियन. हा ग्रेव्ही आणि हा ड्रायवाला आहे. तर चला खाऊन घेऊया. तर मित्रांनो व्हेज पोपटी रेडी आहे आमची, पॅक होते, पार्सल होते.
अरे एक नंबर असतंय आपल्याकडं मटन.
माळकरी माणूस आहे, पण मग मेहनत करते.
हा अरे हा मालकरी आहे ती, काय माल घातले, तुलसी माल आहे.
मला वाईट वाटायला लागलं. हे काय, हे काय राम तुलसी,
हा आता नजर गेली.
म्हणून तिला त्रास मला आता वाईट वाटायला लागले. मी स्टॉलवालाच आहे, पण कसं आहे माहिती का, ती आहे ना जरा कन्फ्युज झाली, एकदम वायब्रेट झाली,
हा ओके.
आम्ही पहिल्यांदाच आलो
नाही होतं
म्हणून मला उभा करायचं.
इकडे.
नाही नाही, पहिल्यांदा नाही.
पहिल्यांदाच.
अरे भिडायचं,
आणि
आणि पोपटीचा स्टॉल मी पहिल्यांदाच बघतो असं.
अरे भिडायचं गाडे,
गावाला कसं शेत आहे ना, मोठे खड्डे असतात.
हा हा हा
15-20 महिला आहेत कामाला, भरपूर हे
अरे नाही घाबरायचं ग, मी बोलतोय ना.
दादा आहे सोबत, टेन्शन नाही.
तो त्याला आहे ना, त्याला समोरच्याला आहे ना घाबरून टाकशील.
<laughs>
फक्त आहे ना जरा हिंमत ठेव, जरा गच ठेव.
ही व्हेजची झाली, नॉन व्हेजची जरा
चालतं चालतं, हरकत नाही.
हे लागतं फ्रीडम.
मला पण द्या ना. व्हेज देऊ?
चिकन चिकन नाही नाही नाही, नॉनव्हेज येते होतंय. कुठे पार्सल
तर मित्रांनो चक्क रायगड मुंबईमध्ये आलंय.
मग सगळं तू सगळं शूट करायला लागला माहिती माझ्या, सगळं शूट करायला लागला बघ दाद्या.
<laughs> सीधा पोपटी. तर ही चिकनची पोपटी आहे, नॉनव्हेजवाली पोपटी. हा या
हा ओके.
ते बघा हे नाही
आणि हिला फेमस करा आणि हिचा चेहरा दिसला पाहिजे.
हो नक्कीच.
यांच्याकडे पोपटी.
राम अल्लाह तू खाली है ना दुआ दे दे,
सर थांबल्याबद्दल.
हा बरोबर,
अल्लाह मेरे को खाली दुआ दे, मेहनत करने के लिए मैं राजी हूँ.
व्हेज देऊ ना?
सही बात आहे, बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही? काय बोलतोय म्हणून आपण देवाला काय बोलायचं, फक्त आहे ना मला सपोर्ट कर, मी मेहनत करायला रेडी आहे.
मेहनत मी करतो, मेहनत करतोय मी. चला येतो, या welcome.
Thank you. Blog मोठे
चला
फेमस कर माझ्या इकडे.
तर नक्की मित्रांनो रायगड पोपटी याच्या नक्कीच स्टॉलला भेट द्या. मस्त आहेत आजी, सॉरी आजी बोलते, काकी मस्त आहेत, चांगल्या आहेत बोलायला वगैरे. आणि खूप त्यांची धांदल चालू आहे, कारण फर्स्ट टाइम स्टॉल टाकलाय त्यांनी. आणि इथं डबल बारी चालूच आहे. तर आत्ता वाजले आहेत, बाब्या टाईम काय आला?
9:20.
तर बाबूला जायचं आहे, खूप दिवसांनी घरी जेवायला झालं आहे आणि सोबत घेतले पोपटी. त्या 4 दिवस बाहेरचं खातोय.
4 दिवस सलग बाहेर आहे, 4 दिवस.
<laughs> तर आता निघूया मग घरी जायला, कारण पोपटी घेतले, लवकरात लवकर घरी पोहोचलं पाहिजे. गरम गरम खायला मजा येते, त्यामुळे घरी जाऊया लवकरात लवकर. आणि आत्ता झालंय सर्व काही बहुतेक फिरून झालंय ना, सर्व काही फिरून झालंय. आणि आत्ता निघतो आम्ही घरी दोघं जण, कारण मलाही जायचं आहे घरी लवकर, कारण की जेवायला थांबले असेल आणि पोपटी जेवून झाल्याच्यानंतर खायला मजा नाही, त्यामुळे जेवायच्या आधीच खाल्लेली मजा आहे. तर तितूसाठी काहीतरी बघावं असं मला वाटतंय, पण टॉय नको, टॉय तिच्याकडे लय आहेत, टॉय नको, खाऊ घेऊया, खाऊ घेऊया.
काय घ्यायचं तुला घेतलं ना खाऊ.
तर इथे कुर्तीस वगैरे पण आहेत, दाखवायचं मगाशी राहून गेलं. भांडी तर तुम्ही बघितलीच, लेडीजसाठी तिथे आहेत, साडीज पण आहेत, खूप काही आहे, प्रत्येक गोष्ट आहे इकडे, काही नाही असं नाही. अरे हा स्टॉल कोणता आहे ते बघतच नाही. हो ओके, मसाज वगैरे आहे, मसाजेससाठी आहे. चला ठीक आहे. तर चला मित्रांनी निघतोय आता इथून बाहेर पडतोय. गाडी तिकडे त्या बाजूला लावले ना, बाईला विसरला बघा गाडी कुठे लावले. तर चला मग निघतोय आता बाहेर. आणि मस्त मजा वाटली. 12 तारखेपर्यंत लास्ट तारीख आहे इकडे, तर तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट शेअर करायलाही देखील विसरू नका. तर चला मग निघूया. आणि डबल बारी चालूच आहे अशी 10 वाजेपर्यंत, 10 10:30पर्यंत जे काय ते चालू राहील. आणि आपण आता निघूया.
आपल्या बाबूची गाडी, बाबू विसरलाय गाडी, बाबूची गाडी इथे आहे असं मला वाटतंय. ही आहे ना? नाही मग पुढे असेल. चला.
ये इतना आगे लगा है.
हा तो इथनाही आगे लागाय. तर बाबू गाडी विसरते वाटतं. <laughs> भेटली भेटली बाबूची गाडी भेटली. गाडी कुठं जाणार नाही, आतली गल्ली आहे त्यामुळे. आणि हे बघा काय. चला मग बाबूची धन्नू. तर मित्रांनो, धन्नूचा एक दिवस लॉंग ड्राईव्ह करायची आहे बाबूला आणि मला. बाबू कधी करूया लॉंग ड्राईव्ह?
फेब्रुवारी.
फेब्रुवारीमध्ये. हो, डेट डिसाईड केले बाबूनी.